नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, गोपाल कृष्ण भगवान की. काही संत चरित्र आणि वाचून सांगायला वाचलं नाही, काही मनात आहे ते सांगायला, वाचण्याचं काही नाही इथं. कारण संत चरित्र कसे आहे, संतांनी काय केलेलं आहे आणि अजूनही संत काय करते त्यांचं काही सांगता येत नाही, कारण अधिकारी असतात मोठं. एकदाच असणारं सांगते मी, कबीरदास होते. कबीरदासाच्या घरी, कारण आपण कसं आहे आता, कारण आले संत घरात दार लोढून घ्या म्हणतो, पण तसं नव्हतं पहिलं. कारण पहिले दिवस फार कठीण होते, पण त्या कठीण परिस्थितीत त्यांनी मिळविलं. आणि आता आयुष्य असून आपल्याला मिळविणं होईना असा काल आला. कारण काल आला, काल आहे तस्मेन मा काल वाईट आहे, कारण असणारा त्या ठिकाणी असं तसं झालेलं आहे. मग कबीरदास होते, त्यांच्या घरी संत आले. कोण संत आले? नामदेव आणि ज्ञानदेव दोघंजण आले. संत आले, पण यांची तर खायला नाही प्यायला नाही. पहिली फार कंडिशन तशीच होती, खायला नाही प्यायला नाही काही नाही. पण त्या कशा होत्या बायका, त्याच्यावर सांगायचं की कसं त्या बोलत होत्या. संत आले, पाणी दिलं प्यायला, काही त्याची वार होता का काय, त्यांना पाणी दिलं आणि थांबली. म्हणजे आता त्यांच्या जेवणाची व्यवस्था आपण केल्याशिवाय राहणार नाही. पतीला म्हणू लागली, कोणाला? कबीरदासाला. कबीरदासाची बायको, तिचं काही नाव वर्णन केलेलं नाही बरं का. मग ती कबीरदासाची बायको तशी म्हणू लागली. ते म्हणले काय करावं आता, कसं करावं, अशा पंचायती वाटल्या. कारण पहिले कसे होते, सत्यवादी लोक होते आणि सत्यवादी असून त्यांच्याजवळ कठीण परिस्थिती होत्या, दोन्ही होतं. कारण आता सत्यवादी नाहीत आणि परिस्थित्या कठीण नाहीत, सगळं व्यवस्थित आहे सगळं, परंतु बुद्धी राहिली नाही. कारण बुद्धी कामच करीत नाही आता, कारण बुद्धीचा फार झालेला आहे. कारण त्या हरिपाठात सांगितले, बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशवराजे सकळ स्थिती. कारण बुद्धी श्रेष्ठ पाहिजे माणसाची, बुद्धी मोठी पाहिजे, बुद्धीला ज्ञान असावं लागतं, बुद्धीवर सगळं अवलंबून आहे असणारा. मनसुद्धा त्या बुद्धीच्याच मागं जात असते, असा आहे विचार. कबीरदासाच्या बायकोनं सांगितलं की कारण काहीतरी करून आज संताला जीव घातल्याशिवाय पर्याय नाही. काय करावं, पाऊस येत होता, पावसाळा दिवस होता, कारण पावसाची दारामध्ये कुठं जाता येईना, उसणं नाही पासणं नाही. कारण पहिल्या काळात उसणं पासणं होतं पण मिळतच नव्हतं, असा काळ होता. त्याप्रमाणे आता काय करावं काय करावं काय करावं, मी एका संताकडं एका दुकानदाराकडे गेले, कोण? कबीरदास. पण त्या कबीरदासाला तो दुकानदार काय म्हणला ते ऐका, इथं सांगायचं मला. ते म्हणले तुझी बायको आणून दे म्हणजे मी तुला सामान देतो, बरोबर आहे का? पण अशा कंडिशन सारल्यात बरं का त्या लोकांनी.
बरं म्हणले कबीरदास, बरं म्हणले, बायको आणून देतो म्हणले. आणलं काय आणायचं ते सामान, संत जेवू घातले त्यांनी. पाऊस आल्याला, रात्रीची वेळ झालेली, रात्री पावसाचं कसं जायचं काय करायचं, पण त्यांची कसे होते सत्यमय जे होते, सत्य वाचा होती, सत्य करीत होते सगळं. ते तथ्य नव्हतं त्यांचं, सत्य होतं. आता तर कोणतं तथ्यच आहे सगळं, काय आहे का नाही का असं असणार आहे. असं आपल्याला त्याच्याहून काही गरज नाही त्या बोलण्यावर. परंतु त्यांनी बायको आता पावसाचं जाईन कशी बाई मानव, दुकानाला जायचं. मग त्यांनी असणारं खांद्यावर घेतली हो कोणी कबीरदासानं बायको. सांगायला तर पोटात कसके होतं, इतके त्यांनी दिवस कठीण काढून देवपणा मिळविला. आणि आपल्याला असूनही देवपणा मिळविता येईना की इतकं आहे सगळं घर दार तारस बंगले अमकं धमकं काय नको ते आहे, पण तो आपल्याला तितकं मिळविता येईना खरं आजच्या कालान्वये. कारण काल आजचा कठीण आहे, तेव्हाचा तसा कठीण होता आणि आताचा असा कठीण आहे. त्याप्रमाणे त्यांनी खांद्यावर बायको घेतली आणि कुठं नेली हो, जिथं दुकानाचं सामान होतं त्या दुकानदाराकडे, किराणा दुकानाकडे नेऊन घातली. संत जेवू घातले, थोडक्यात सांगायली मी तुम्हाला. आणि संत जेवू घातले आणि तिला नेऊन घातलं. मग त्यानं विचारलं की कशी आलीस तू, पाय तुझे भिजले नाहीत म्हणला तो, भिजले नाहीत म्हणला, पाय तुझे आलीस कशी. तितक्यामध्ये असणारे पहिले होते बघा ते असणारे दौंडी देणारे, हेल घालणारे, ते आला तितक्यात. तितक्यात तो आल्यावर ह्यो आरबाळा आरबाळा पण भगवंतानेच त्याचं रूप धरलं आणि दुकानामध्ये गेले भगवान आणि तिला टाळलं. कारण किती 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 ह्या लोकांनी संकष्ट केले असते आणि टाळले असते, ते ईश्वरालाच, त्या ईश्वरच करणार, ईश्वरालाच माहिती. असे ती असणारे कसे छातीवान लोक होते, कारण धार्मिक होते, असे लोक होते. कारण या कहाण्या ऐकायला तर माणसाला आवड वाटते आणि प्रत्यक्ष घडले असते आणि तेव्हा काय वाटत असणार. अशी कबीरदासाची गोष्ट आहे. कबीरदासाच्या एकदा त्यांनी मुंडकंही लेकराचं दिलं होतं आणि एकदा बायको नेऊन घातली होती, एवढे असणारे. कारण कबीरदास कोण आहेत, व्यासांचा अवतार आहेत म्हणतात कबीरदास. असे कबीरदास असणारे त्यांची ह्याच गोष्ट या ठिकाणी पूर्णविराम. पुंडलिक.